शरद पवारांनीच केला आहे, कालांतराने हे सत्य बाहेर येईल अशा प्रकारचं संगीता वानखेडे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. सभापती महोदय, सभापती महोदय,
हे पहा,
संगीता वानखेडे बोलतात. सभापती महोदय, सभापती महोदय, मनोज जरांगे यांचे बॅनर ज्यांनी लावले ते राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी होते, पवार साहेबांचे पदाधिकारी होते. बारसकर यांच्याकडे पुरावा आहे. जरांगे काल काय म्हणाले हे तर एक दोनच आहे, अजून बाहेर येतील असं ते सभापती महोदय म्हणाले.
थांबा जरा, बसा खाली बसा. आपल्याला पुरवणी मागण्या सुरू करायच्या आहेत. आपल्याला पुरवणी मागण्या सुरू करायच्या आहेत.
सभापती महोदय, सगळ्यात महत्वाचं सभापती महोदय, या ठिकाणी शरद पवार जसं सांगतात, सभापती महोदय, शरद पवार जसं सांगतात तसंच मनोज जरांगे करतात.
चला सारांशाने घ्या. हे पण तुम्ही असं गोंधळ संपवतायत ना ते.
आरक्षणाचे मारेकरी शरद पवार आहेत, हे मी नाही बोलत सभापती महोदय.
हे पण तुम्ही आता नावं वाढवू नका, तुमचा मुद्दा आलेला आहे.
सभापती महोदय, आणि हे कोण बोलतंय सभापती महोदय? संगीता वानखेडे. आरक्षणाचे मारेकरी शरद पवार आहेत, कारण शरद पवारांचा पक्ष संपला आहे, त्यामुळे गोंधळ आणि राडा घातला जात आहे.
हे कोण नाही नाही प्रवीणजी चला
शरद पवारांच्या म्हणण्याप्रमाणेच मनोज जरांगे वागतोय. मनोज जरांगे यांनी महाराष्ट्राला वेडं बनवलंय, तिथे अंतरवालीत दंगल घडवली, का घडवली याचा सरकारने शोध घ्यावा अशा प्रकारची मागणी सभापती महोदय या ठिकाणी संगीता वानखेडे यांनी केली.
संपवायला सांगितलं मी, सांगितलं संपवायला.
सभापती महोदय, दोनच माझ्या मागण्या आहेत, दोन दोन माझ्या मागण्या आहेत या निमित्तानं.
मी त्यांना दहा वेळा संपवायला सांगितलं. चला आता कन्क्लूड करा, कन्क्लूड करा, चला कन्क्लूड करताय, बसा खाली, सारांशाने घ्या, संपवा आता.
सभापती महोदय, मला समजलं, परंतु ते खालच्या सभागृहात झालेलं आहे. या सगळ्या या या सगळ्या शशी शिंदे साहेब तुमच्या भाषणात बोलावं, पवार साहेबांचा कसा हात आहे हे संगीता वानखेडेंनी सांगितलंय, हे मी नाही बोलत, मी नाही बोलत.
त्याचा विषय नाहीये, तुम्ही तुमचं मांडा, हा विषय नाहीये. तुम्ही दरेकर, सन्माननीय सदस्य Pravin Darekar, सारांशाने संपवा.
ते नार्को टेस्ट करा हे पण सांगतायत, ते बारसकर सांगतायत नार्को टेस्ट करा आमच्या, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
तुमचे मुद्दे पोचलेले आहेत सभागृहात, सरकारला मी निवेदन करायला सांगणार आहे याच्यावरती.
सभापती महोदय,
तुम्ही चला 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 सारांशाने घ्या. शिंदे साहेब असं चालत नाही आरडाओरडा करून.
सभापती महोदय, शरद पवारांचा कसा हात होता हे संगीता वानखेडे सांगते, मी नाही सांगत हो.
हे पहा दानवे साहेब, त्यांचं बोलणं पूर्ण होतं एका मिनिटात ना. हे पण तुम्ही आक्षेप घेताय त्यामुळे बोलणं वाढतंय, एका मिनिटात संपवता येते.
मी कसा पवार साहेबांच्या विरोधात असं बोलेन? संगीता वानखेडे ज्यांनी त्यांचं काम केलं, जरांगेच्या सहकारी होत्या, त्या काय बोलतायत ते सांगतोय मी.
बरं ठीक आहे, आता सारांश घ्या, चला संपवा.
सभापती महोदय, त्याच्यामुळं एस I टीची राजेश टोपेंच्या कारखान्यावर, सभापती एक दोन मिनिटातच संपवतो, राजेश टोपेंच्या कारखान्यावर हे सगळं षडयंत्र रचलं गेलं.
दोन मिनिटात घ्या, चला दोन मिनिटात. तुम्ही मध्ये बोललात की अजून वाढतंय ते.
त्या कारखान्यातना जे दगडफेक घेता येतात ते खालच्या सभागृहाचे सदस्य आहेत, त्यांना सांगा बरोबर, खालच्या सभागृहाचे सदस्य आहेत.
पूर्ण पूर्ण करा. अहो त्यांचं सगळ्यांना आहे. काय होतं म्हणजे तुम्ही व्यत्यय आणताय, हे असं योग्य नाहीये.
सभापती महोदय,
तुम्हाला मी बोलायला परवानगी दिली आहे का कोणाला? ते संपवताय तरी तुम्ही परत परत उभं राहून बोलताय आणि डिस्टर्ब करताय.
हे खरं आहे सांगा. सभा झाला माझा दोन मिनिटाचं. सभा सभापती महोदय,
हे पहा, आता असाच गोंधळ चालू राहिला ना तर मी अर्थसंकल्पापर्यंत कामकाज तहकूब करून टाकेन, दीड पर्यंत.
सभापती महोदय माझा दोन मिनिट
सगळे शांतता ठेवा, त्यांनाही बोलू द्या ना. तुम्ही स्वतःच म्हणता ना, तुम्ही प्रत्येक गोष्टीवर बोलता, त्यांनाही बोलू द्या ना. आणि तुम्ही उभं राहून अडवलं की अजून बोलतात ते, असं नाहीये. त्यांचं संपवतायत ते, तुम्ही खाली. हे पण विरोधी पक्षाला तुम्हाला टू एटी नाईन दिला तरी तुम्ही गोंधळ करता. मी आता काम कर, दरेकर संपवा, दरेकर संपवा.
राजकारणासाठी महाराष्ट्र पेटला तरी चालेल.
चला चला, मी सरकारला निर्देश देते या संदर्भात तुम्ही काय भूमिका घेणार आहात, काय निर्णय घेणार आहात.
सभापती महोदय माझे दोनच, सभापती महोदय, सभापती महोदय माझ्या मागणी दोन, त्यांना शांत करा ना.
सरकारला मी विचारणा करते की तू मग संपवा तुम्ही पूर्ण. अहो तुम्ही त्यांच्याकडे बघून का बोलता, माझ्याकडे बघून बोला ना.
अहो महाराष्ट्रात जळेल अशाने पुरोगामित्वाचे ढोल वाढवायचे आणि आगी लावायच्या.
तुम्ही पूर्ण करा, तुम्ही पूर्ण करा, तुम्ही पूर्ण करा. तुमचं रेकॉर्डवर आणा म्हणणं, तुम्ही पूर्ण करा. तुम्ही त्यांच्याकडे बघून बोलू नका, तुम्ही डिस्टर्ब होऊ नका.
पुरोगामी महाराष्ट्र बोलायचं आणि दुसरीकडून आग लावायची.
तुम्ही तुमचं म्हणणं मांडा ना, तुम्ही तुमचं म्हणणं,
हा बामणी कावा म्हणून देवेंद्र फडणवीसांना त्या ठिकाणी बोलायचं आणि दुसरीकडे पुरोगामी महाराष्ट्र बोलायचं.
तुम्ही चला संपवा, संपवा, चला पटकन कन्क्लूड करा आता. चला,
सभापती महोदय, सभापती महोदय, या सर्व प्रकरणाची राजेश टोपे यांच्या इथं जे काही षडयंत्र रचलं गेलं त्याची एस I T चौकशी आपण करणार का, ही एक मागणी आहे.
हे बरोबर नाहीये. मी तुम्हाला आता बघा, मी पण नाही करत. तुम्हाला किती सहकार्य केलं तरी तुम्ही संपूर्ण राजकारण आणताय. नाही, एक मिनिटात संपवता सांगतायत ना.
दादा, खर्च जो झाला
बसा खाली आता, खाली बसा,
त्यामुळे सन्माननीय मुख्यमंत्री आलेत, बरं झालं. आता ऐका, आता बोला, मुख्यमंत्री महोदय आलेत, आता बोला.
खाली बसा आता, उत्तर मिळतंय. खाली बसा, खाली बसा. दरेकरजी ते तुमच्या स्वागतासाठी उभे राहिलेत सगळे, बसा खाली, खाली बसा.
मी थोडक्यात आटपतो. सभापती महोदय, आता सीएम साहेब आलेले आहेत, त्याच्यामुळे मला दहा मिनिटं बोलावं लागणार नाही.
हा चला, मला नको नको, दहा मिनिट सगळ्यांनी त्यांनी खालून ऐकलंय, त्यांनी खालून ऐकलं आहे.
मी दोन मिनिटं दोन मिनिटं बोलतो. सभापती महोदय, त्यावेळेला राजेश टोपे बरोबर रोहित पवार पण होते.
खाली चला सर,
सभापती महोदय, सभापती महोदय, मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधू इच्छितो.
उत्तर पाहिजे ना.
मुख्यमंत्री महोदय, हे षडयंत्र राजेश टोपेंच्या कारखान्यावर झालं.
अरे आता संपवत आहेत ना ते.
जे दगड नेले गेले सभापती महोदय, ते दगड राजेश टोपेच्या कारखान्यातल्या ट्रॅक्टरवरनं नेले गेले.
दरेकर संपा, चला. अरे संपवत आहेत, असं बोलू द्यायचं नाही इतरांना, असं नसतं विरोधी पक्षाचं काम.
रोहित पवार स्वतः राजेश टोपे बरोबर त्या रात्री होते.
ते त्यांचं म्हणणं मांडायचं त्यांनाही अधिकार आहे ना. असं कसं करता येईल की सत्ताधाऱ्यांनी काहीच मांडायचं नाही आणि तुम्हीच म्हणायचं हुकूम चालणार म्हणून?
रोहित पवारांची पण चौकशी सभापती महोदय त्या ठिकाणी झाली पाहिजे.
नाही नाही, खाली बसा जा मग. आता तुम्हाला ऐकायचं नाही म्हणून तुम्ही जाताय, ठीक आहे.
जरांगेला फोन कोणाचे येत होते ते सभापती महोदय, त्याची चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे.
हो बोला,
आणि सभापती महोदय, चांगला ऐकायची ठेवा ना जरा.
चला आता बोला.
खरं बोललं की झोपतं.
थोडक्यात बोला, संपा. माननीय मुख्यमंत्र्यांनाही बोलायचं आहे, गोष्ट करायची आहे. चला संपा.
चला, त्यांनी ऐकलं पाहिजे ना सभापती महोदय.
ऐक, त्यांनी ऐकलंय, त्यांनी ऐकलंय, सगळं ऐकलंय त्यांनी.
महाराष्ट्र ऐकतोय. सभापती महोदय, आता संक्षिप्तपणे मी अगदी थोडक्यात, नाही नाही सभापती ते बोलूनच देत नव्हते मला.
आता संक्षिप्त नाही झालं, पाच सहा वेळा झालं संक्षिप्त. दरेकर नाही,
सभापती महोदय, या सगळ्या प्रकरणाची एस आय टी चौकशी व्हावी. एक, शरद पवार साहेबांचे फोन येत होते, जरांगे शरद पवारांचेच फोन घेत होते हे संगीता वानखेडे सांगते, त्याची आपण शासन चौकशी करणार का? दोन, आणि तिसरा मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी अत्यंत महत्वाचं आहे की नारायण राणे साहेबांना ते उद्धव ठाकरेंवर त्या ठिकाणी बोलले, कानाखाली मारली असती, तुम्ही अटक केली, गुन्हा दाखल केला, मग त्या ठिकाणी जरांगेंना का तुम्ही लायसन दिलंय का? देवेंद्र फडणवीसांना वाटेल ते अश्लाघ्य बोलायचं, अश्लील बोलायचं, तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करणार का? हाही या ठिकाणी माझी या ठिकाणी मागणी आहे.
मी बोलवणारच होते तुम्हाला, मी बोलवणारच होते. त्यांचं झाल्यावर बोल, त्यांचं पूर्ण होऊ दे,
आणि सभापती महोदय, या प्रकारच्या ज्या तीन मागण्या आहेत, सभापती महोदय आपल्यावर अशा प्रकारचा दबाव आणता येत नाही, विरोधी पक्षनेते दबाव आणू शकत नाहीत अशा प्रकारे.
त्यांचं पूर्ण होऊ दे. मी थांबा तुम्ही, मी एकदा बोलायला दिलेलं आहे, याच्यावर हरकत असू शकत नाही, त्याच्यावर हरकत असू शकत नाही, त्याच्यावर हरकत असू शकत नाही.
सभापती सभापती महोदय आपल्यावर दबाव आणू शकत नाहीत.
याच्यावर त्यांचं पूर्ण करता येते, त्यांनाही त्यांचा मांडण्याचा अधिकार आहे. असं गोंधळ करणं बरोबर नाही. मी आता नेम करते, तुम्ही खाली जागेवर जाऊन बसा, तुम्ही गटनेते ह्या जागेवर जाऊन बसा.
शरद पवारांचे फोन आले होते, रोहित पवार बैठका घेत होते, या सगळ्या प्रकरणाची चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे.
सन्माननीय दरेकरजी, मी हे पहा, आपण सकाळपासून व्यवस्थित कामकाज केलं, त्याच्यानंतर तुम्हाला टू एटी नाईन मांडायला दिली, तरी विरोधी पक्ष असं भूमिका घेतोय.
सभापती महोदय, या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, झाली पाहिजे सभापती महोदय.
मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना बोलण्याची विनंती करते. बोला बोला मुख्यमंत्री, जागेवर बसा, जागेवर बसा. तुमचं शंका ना, मुख्यमंत्री बोलताय, जागेवर बसा, जागेवर बसा. तुम्हाला कामकाज करायचं नाही का? कामकाज करायचं नाही का? मी सगळं कामकाज थांबवून टाकते, असं नाहीये. तुम्ही तुमची जबूशाही चालवू शकत नाही. चला जागेवर बसा सगळे. तुम्ही मुख्यमंत्र्यांचा ऐकायचं नाही असा तुमचा निर्णय. मी पाच मिनिटासाठी तहकूब करते, पाच मिनिटासाठी तहकूब करते, पाच मिनिटं तहकूब. जागेवर बसा पहिल्यांदा, नाहीतर कुठली चर्चा होणार नाही. आता सन्माननीय प्रवीणजी दरेकर, बराचसा तुमचा वेळ सभागृहातल्या गोंधळामुळे गेलाय, खरं आहे, परंतु तुम्ही सगळे मुद्दे मांडलेले आहेत. दुसरं, मला तुम्ही या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन म्हणून मांडणार आहात माहित नव्हतं, परंतु गांभीर्य लक्षात घेऊन मी थोडं बोलू दिलं. आता प्रश्न असा आहे की यांच्या बाजूने हरकत येते, पण स्वतः विरोधी पक्षनेत्यांचा जसा अधिकार आहे तसं तुमचाही गटनेते म्हणून बोलायचा अधिकार आहे. तर मला असं वाटतंय थांबा आता. मुख्यमंत्री, आपण त्याच्यावरती आपलं म्हणणं मांडा सरकारच्या वतीने. नाही, कन्क्लूड झालंय, कन्क्लूड झालेलं आहे.
नाही नाही, मुख- मुख्यमंत्र्यांच्या नंतर बोला ना तुम्ही. नाही नाही, सीएम साहेब बोला. नाही नाही, आता तुम्ही खूप वेळा बोलला, तुम्ही टू एटी नाईन मध्ये बोललात, प्रत्येक विषय बोलून झालेला आहे. अरे सरकारचं ऐकायचंच नाही असं विरोधी पक्ष नसतो, सरकारचं पण ऐकलं पाहिजे तुम्ही. नाही नाही, ठीक आहे. नाही नाही, विरोधी पक्षनेते महोदय, सकाळपासून आपलं सगळं सहकार्याने काम चाललेलं आहे. अशा वेळेला तुम्ही सुद्धा सहकार्य केलं पाहिजे. त्यांचं त्यांना म्हणणं आणि की सरकारची घोषणा करायला अधिकार आहे ना, त्याच्यावरती तुम्ही असं प्रत्येक ठिकाणी अडवताय, बहिष्कार टाकताय, दुसऱ्याला कामकाजच करू देत नाही, असं बरोबर नाहीये. त्याच्यामध्ये काय एक मुद्दा, काय एक मुद्दा, तुमचा एक मुद्दा फार भयंकर असतो. नाही नाही, काय नाही नाही, शेवटी बोला, शेवटी देते. काय पण असं नसतं. तुम्ही सरकारच्या वतीने उत्तर देता का? सरकारच्या वतीने उत्तर देताय तुम्ही? नाही. विरोधी पक्ष नेत्यांनी सरकारच्या मुद्द्यावरती सरकारने उत्तर दिलं पाहिजे. तुम्ही कसं त्याच्यावरती बोलणार? मी याच्यावर चर्चेला परवानगी दिलेली नाहीये, मी याच्यावर चर्चेला परवानगी देत नाहीये. मुख्यमंत्री, अहो चर्चाच होत नाहीये, सारखे थांबवतात तरी ते तेच तेच बोलायची वेळ येते. खूप वेळा कन्क्लूड झाला आता हे. अहो पण तुमचं, अहो पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा महत्वाची आहे ना, का तुम्ही परत परत बोलत राहू देणार? बोला आता, मी परत मग मी दीड वाजेपर्यंत तहकूब करून टाकणार. ठीक आहे, बोला आता, परत गोंधळ होऊ दे ना, मी पुरवणी मागण्याची चर्चा थांबवून टाकते, मान्य करून टाकणार.
सभापती महोदय, विषय छोटा नाहीये.
बोला, खाली थोडक्यात बोला, चला.
सभापती महोदय, या आंदोलनाच्या मागे राहून जर कोण महाराष्ट्र पेटवायला निघाला असेल तर त्या ठिकाणी आम्ही मांडायचं नाही का? सभापती महोदय, दोन मागण्या शेवटच्या आहेत. या सर्व प्रकरणाची त्या ठिकाणी राजेश टोपे व रोहित पवार होते, खडी वगैरे नेले, यासाठी चौक.
आता हे पाच सहा वेळा झालं मग, चला.
आता दोनच. सभापती महोदय, मोजून मोजून दोन मिनिट.
तुम्ही आपल्याला उत्तर पाहिजे का नुसतं बोलायचंय?
सभापती महोदय, या ठिकाणी आंदोलनाचा सगळा खर्च शरद पवारांनी केला आहे, कालांतराने सत्य येईल हे सभापती महोदय नाही, त्याची चौकशी झाली पाहिजे.
मी पण बघते ना, थांबा जरा.
ओ शिंदे साहेब, शिंदे साहेब चौकशी झाली पाहिजे.
तुम्ही माझ्याकडे बघून बोला, तुम्ही तिकडे त्यांच्याशी बोलू नका इंडिव्हिज्युअली.
आणि तिसरी मागणी आहे सभापती महोदय, नारायण राणेंवर जर त्या ठिकाणी कारवाई होत असेल, अटक होत असेल तर जरांगे डीसीएम वर आमच्या ज्या भाषेत बोललाय त्याची चौकशी करून मुख्यमंत्री महोदयांनी समाज म्हणून पाठराखण केली. बाबा समाजाचा प्रश्न आहे, पण शेवटी मुख्यमंत्र्यांवर पण घसरले. हे काय सरकारला वेठीस धरणार का? त्या चौकशी, सगळ्या वक्तव्याची चौकशी करून कारवाई करणार आहात का? हा आपल्या माध्यमातून माझा सरकार आहे. मला बोलायला दिलं, धन्यवाद.